मस्त कुरकुरीत बटाटा भजी बनवलेली आहेत. बघू शकता मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. हे बटाटा भजी आपण टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकतो, संध्याकाळच्या चहाबरोबरही खाऊ शकतो. अगदी Tasty लागतात आणि मुलांना तर अशी बटाटा भजी खायला खूप जास्त आवडतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बटाटा भजी बनवण्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराची बटाटी सोलून पाण्यामध्ये टाकलेली आहेत. अशी पाण्यामध्ये टाकली म्हणजे काळी पडत नाहीत. आता आपल्याला या बटाट्याचे अशा पद्धतीने स्लाइस करून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण चिप्स बनवताना स्लाइस करतो ना, त्याच पद्धतीने बनवायचे आहेत. तर इथे मध्यम आकाराचे स्लाइसेस करायचे आहेत. अगदी जास्त पातळही करायचे नाहीत किंवा जास्त जाडही ठेवायचे नाहीत. जर पातळ बनवले ना तर त्याची टेस्ट चांगली लागत नाही, कारण तर तळले म्हणजे आणखी बारीक होतात आणि ते बटाट्याची टेस्टच लागत नाही. त्यामुळे मध्यम आकाराची करायची आहे. जर जास्त जाड ठेवले तर हे बटाटा भजी क्रिस्पी होणार नाहीत. इथे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे की कशा पद्धतीची याची कन्सिस्टन्सी आहे. आता याचे चिप्स पाडून घेतले किंवा स्लाइस करून घेतले की हे पाण्यामध्ये टाकायचे म्हणजे काळे पडत नाहीत. आणि सर्वच बटाट्याचे मी अशा पद्धतीने स्लाइस करून घेत आहे. तुमच्याकडे जर चिप्स बनवायची खिसणी असेल त्याने पाडले तरी चालू शकते, पण जर जास्त पातळ चिप्स बनत असतील ना तर अशा पद्धतीने हातानेच आपण स्लाइस करून घ्यायचे आहेत. आता सर्व जे स्लाइस बनवून घेतलेले आहेत किंवा बटाट्याचे काप केलेले आहेत ना, ते या पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. बघू शकता पाणी खूप जास्त पांढरं दिसत आहे. बटाट्यामध्ये खूप भरपूर स्टार्च असतं, त्यामुळे 2 ते 3 वेळा इथे मी बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता काय करायचं, तयार करून घेतलेले बटाट्याचे काप आहेत ना, ते आपण या सुती कापडावरती अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे आहेत. म्हणजे जे पाणी आहे ना ते कापडावरती निथळून जातं. असं केलं म्हणजे काय होतं, जे बॅटर आपण बनवणार आहे ना ते बॅटर या बटाट्याच्या स्लाइसला किंवा कापला व्यवस्थित लागलं जातं. जर याला पाणी असेल ना तर जे भजीचं बॅटर आहे ना ते या बटाट्याच्या स्लाइसवरून किंवा कापावरून निथळून जातं. त्यामुळे अशा पद्धतीने हे बटाटे सुकवून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. आता हे सुकत आहे तोपर्यंत इकडे आपण बटाटा भजी बनवण्यासाठीचं बॅटर बनवायचं आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे, म्हणजे बॅटर बनवताना गुठळ्या होत नाहीत. आपलं जर नेहमीचा घरातील पोहे खायचा चमचा असतो ना, त्याच चमच्याने बरोबर 4 चमचे याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. याने भजी खूप जास्त कुरकुरीत होतात.
आता आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहेत. अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा इथे मी चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. तुमच्याकडे असतील तर टाका, नसतील तर नाही टाकले तरी चालू शकतात. 2 चिमूट हळद टाकले. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे. तर माझ्याकडे भाजलेला ओवा होता, त्यामुळे इथे बघू शकता थोडासा काळपट दिसत आहे. त्यानंतर 1 चिमूट इथे मी हिंग टाकत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व जे कोरडे साहित्य आहेत मिक्स करायचे आहेत. त्याच्या अगोदर इथे मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकलेली आहे, याने ही भजी अगदी Tasty लागतात. आता चमच्याच्या साहाय्याने हे सर्व मसाले कोरडे असताना छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि बघू शकता मस्त असे छान मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने मी बेसन पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणी मी सुरुवातीला टाकलेलं आहे. एकदम जास्त पाणी ओतायचं नाही. पाणी ओतून मी मिक्स करून घेत आहे आणि आपल्याला या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहायची आहे, कारण तर जर बॅटर पातळ झालं तर बटाट्याच्या स्लाइसवर किंवा कापावर लागतच नाही, खाली निथळून पडतं. आणि जर घट्ट झालं ना तर हे बटाटे भजी अजिबात क्रिस्पी होत नाहीत. तर हे बॅटर आहे ते मला अजून थोडंसं घट्ट वाटत आहे ना, त्यामुळे मी काय करणार आहे, आणखी अगदी थोडंसं पाणी याच्यामध्ये घालणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. आणखी पाणी घातल्यानंतर मी मिक्स करून घेत आहे आणि पुन्हा एकदा याची कन्सिस्टन्सी चेक करत आहे. तर बघू शकता अशा पद्धतीनं मध्यम कन्सिस्टन्सीचं ठेवायचं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट नाही. अशा पद्धतीने चमचा धरला तर चमच्यातून हे बॅटर आहे ना ते अशा पद्धतीने खाली पडत आहे. तर हे अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी मीठ टाकत आहे. मीठ सुरुवातीला यासाठी टाकायचं नाही, कारण तर ज्यावेळेस कोरडे पिठं असतात ना त्यावेळेस मीठ टाकायचा अंदाज येत नाही. ज्यावेळेस बॅटर तयार होतं त्यावेळेसच मीठ टाकायचं, म्हणजे बरोबर मिठाचा अंदाज येतो. आता मी याच्यामध्ये सोडा टाकणार नाही, त्यामुळे काय करायचं आहे, इथे मी 1 चमचा इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. याने काय होतात, भजी अगदी खुसखुशीत आणि क्रिस्पी तयार होतात. आता तेलही या बॅटरमध्ये छान असं मिक्स करून घेऊया आणि बघू शकता मस्त असे हे बॅटर तयार झालेलं आहे. याच्यामध्ये अजिबात सोडा टाकलेला नाही, त्यामुळे ही भजी जास्त तेलकटही होत नाहीत. तरी ते आपलं बटाटा भजी बनवण्यासाठीचं बॅटर तयार झालेलं आहे. आणि इकडं आपण बॅटर बनवत होतो तोपर्यंत हे जे बटाट्याचे चिप्स किंवा काप करून घेतलेले आहेत ना तेही चांगले सुकलेले आहे. त्याच्यावरचं पाणी चांगलं निथळलेलं आहे. असं पाणी निथळलं ना तरच या बटाट्याच्या कापला व्यवस्थित बॅटर लागलं जातं. आता जे आपण काप बनवून घेतलेले आहे ते या बनवून घेतलेल्या बॅटरमध्ये बुडवून घ्यायचे आहेत. बघू शकता बॅटर व्यवस्थित या बटाट्याच्या चिप्सला किंवा कापला व्यवस्थित लागत आहे, अजिबात याच्यावरून निथळत नाही. आता इथे मी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे बटाटाचे भजी बनवून घेत आहे. ज्यावेळेस आपण तेलामध्ये बटाटा भजी टाकत असतो त्यावेळेस तेल चांगलं गरम असायला हवं आहे आणि त्याच्यानंतर मीडियम गॅसवरती सोनेरी आणि क्रिस्पी होईपर्यंत हे बटाटा भजी चांगले आपण तळून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरतीच तळायचे आहेत. लो गॅसवरती तळले किंवा कमी गॅसवरती तळले तर तेलकट होऊ शकतात आणि अगदी फुल गॅसवरती तळले ना तर हे करपू शकतात. इकडे आपले भजी तळत आहेत ना तोपर्यंत इकडे बघू शकता पावसाळा चालू आहे आणि नुकताच पाऊस होऊन गेलेला आहे. मस्त असा इथे व्ह्यू दिसत आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये अगदी सगळीकडे हिरवे हिरवे छान असे दिसते. तुमच्याकडेही अशा पद्धतीने वातावरण आहे का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पावसाळ्याच्या दिवसामध्येच अशा पद्धतीने आपल्याला भजी खाण्याची इच्छा होते, त्यामुळे तुम्हीही नक्की अशा पद्धतीने भजी बनवून पहा. आता इकडे आपण भजी तळलेली आहेत आणि मस्त क्रिस्पी टम्म फुगलेली आहेत, त्याचबरोबर त्याला सोनेरी कलर आलेला आहे. आता ही भजी आपण काढून घेऊया. याच्यामधलं पूर्णपणे तेल निथळून घ्यायचं आहे. आता बघू शकता मस्त ही आपली क्रिस्पी टम्म फुगलेली भजी तयार झालेली आहेत. अशाच पद्धतीने राहिलेली भजी बनवून घेणार आहे. भजी सर्व तळून घेतल्यानंतर इथे मी 2 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि बघू शकता ही हिरवी मिरची तळण्या अगोदर स्वच्छ धुवून पुसून आणि मधून कट केलेली आहेत आणि ह्या हिरव्या मिरचीवरती असे पांढरे डाग येईपर्यंत छान तळून घेतलेले आहे. आणि आता सगळ्यात शेवटी याच्यावरून मीठ टाकत आहे, म्हणजे ही मिरची चवीलाही छान लागते, कमी तिखट लागते. तर बघू शकता मस्त आपली ही भजी बरोबर खाण्यासाठीची मिरचीही छान तळून झालेली आहे आणि इकडे आपले सर्व बटाटा भजी तळून झालेले आहेत. इथे आपले Tasty आणि क्रिस्पी बटाटा भजी तयार झालेले आहेत. आवाजावरून तुम्हाला कळालंच असेल की भरपूर क्रिस्पी झालेले आहेत. वरून क्रिस्पी, आतून अगदी मऊ आणि Tasty बटाटा भजी तयार झालेले आहेत. हे बटाटा भजी आपण टोमॅटो केचप बरोबर खाल्ले तरी छान लागतात. संध्याकाळच्या चहाबरोबर अशी गरमागरम बटाटा भजी खायला छान लागतात. तुम्हालाही अशा पद्धतीने बटाटा भजी बनवायची असतील तर मी व्हिडिओमध्ये ज्या टिप्स दिलेल्या आहेत त्या टिप्स वापरून नक्की बटाटा भजी बनवा. तुम्हालाही ही बटाटा भजी बनवून तोंडाला पाणी सुटलं असेल तर वाट कसली बघताय, लगेच अशा पद्धतीने बटाटा भजी बनवायला घ्या आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की भजी कशी बनली आहे.
तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.